आणि बामसाहेबांच्याबद्दल आस्था असलेले आपण सगळे बंधू भगिनी, आधीच्या वक्त्यांनी बामांच्याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवली आणि मला या ठिकाणी समोर अनेक त्यांचे सहकारी दिसत आहेत की प्रशासकीय सेवेमध्ये त्यांच्या समेत काम करण्याची संधी त्यांना मिळाली आणि त्यामुळे त्यांना BhishmarajBam यांचं व्यक्तिमत्व काय होतं, त्यांची भूमिका काय होती, त्यांची कृती काय होती याचा फार जवळून अनुभव आलेला आहे. आत्ताच टकलेंनी सांगितलं की नाशिकवर त्यांचा लोभ होता, ते नाशिककर होते. खरं म्हटलं तर एक सवन त्यांची पार्श्वभूमी थोडी गमतीची होती. ते मूळ हैदराबादचे, तसा Maharashtra शी संबंध नव्हता, मराठी भाषिक होते. वडिलांचा धंदा स्टॉक मार्केट आणि त्या स्टॉक मार्केटमध्ये मोठं नुकसान झालेलं होतं आणि जवळपास घर उद्ध्वस्त होईल अशा परिस्थितीमध्ये होतं. आणि त्या स्थितीमध्ये शिक्षण घेण्याच्या संबंधीची जबाबदारी त्यांच्यावर होती, ती घेतलं त्यांनी. वडिलांचा स्टॉक मार्केटमधला धंदा करावा का काय याचा विचार त्यांच्या मनामध्ये होता, पण त्याच्यात काही त्यांचं मन रमेल असं दिसलं नाही. इंडियन रेल्वेमध्ये जाण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्यांनी केला, तिथेही त्यांचं मन काही रमलं नाही. आणि Maharashtra पब्लिक सर्व्हिस कमिशनला बसले ते आणि Maharashtra मध्ये DYSP म्हणून त्यांची निवड प्रथम झाली. आणि त्यांनी एके ठिकाणी लिहूनही ठेवले आणि माझ्याशी कधीतरी बोलताना सांगितलं की नाशिकच्या PTCमध्ये ते गेल्याच्या नंतर जवळपास पहिल्या 15 दिवसातच त्यांनी ठरवलं ही सोडून द्यायचं. आणि त्यांना त्यांनी लिहून ठेवलं आहे की सकाळी 6 वाजता उठायचं, तो सबंध ठरलेला कठीण कार्यक्रम सगळा करायचा, संध्याकाळपर्यंत सुट्टी असायची नाही. आणि म्हणून मी त्रासून गेलेलो होतो. दर आठवड्याला मी घरी पत्र पाठवायचो की मी आता सोडून परत येणार आहे म्हणून, पण ते काही सोडून परत आले नाहीत.
ते त्याच्यामध्ये उत्तीर्ण झाले आणि पोलीस दलामध्ये काम करण्याच्याबद्दलची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. नंतरच्या काळामध्ये त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांना IPSमध्ये सुद्धा जाण्याची संधी मिळाली आणि शेवटी पोलीस महानिरीक्षकापर्यंत जाण्याच्याबद्दलची संधी त्यांना या ठिकाणी मिळाली. सबंध त्यांचा कालखंड जर बघितला सेवेचा, तर एक स्वच्छ पारदर्शी कारभार करणारा पोलीस अधिकारी हा कसा असावा या संबंधीचा आदर्श त्यांच्याबद्दलचा होता. मला स्वतःला 45 वर्षाच्या पूर्वी राज्य सरकारमध्ये काम करण्याची पहिल्यांदा संधी मिळाली, ती गृह खात्यामध्ये मिळाली राज्यमंत्री म्हणून. आणि मग तेव्हापासून मी या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांना जवळून पाहिलं, सेवेमध्ये पाहिलं, सेवेच्या नंतर पाहतो. अनेकांनी Maharashtra च्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा अखंडपणानं केली, पण आपल्या कामातून काही वेगळेपणा, आपल्या पोलीस दलाच्या सेवेच्या क्षेत्राच्या बाहेर वेगळेपणा हा दाखवण्याच्याबद्दलची खबरदारी घेणाऱ्यांच्या जे मर्यादित अधिकारी होते त्याच्यामध्ये बाम यांचा उल्लेख प्रकर्षानं करावा लागेल. क्रीडा क्षेत्राच्यामध्ये त्यांना प्रचंड आस्था होती आणि माझाही संबंध क्रीडा क्षेत्राशी थोडा होत होता. या देशातल्या भारतीय खेळांच्या बहुतेक संघटनांची जबाबदारी माझ्याकडेच होती बरेच वर्ष आणि जगाच्या क्रिकेटची सुद्धा जबाबदारी माझ्याकडे होती. आणि त्यामुळे साहजिकच खेळाडूंची मानसिकता तयार करण्याच्यासाठी आणि कसल्याही कठीण परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीवर मात करण्याच्यासाठी, त्यांच्यात आत्मविश्वास तयार करण्याच्यासाठी काही वेगळ्या शिक्षणाची आवश्यकता होती याची चर्चा आम्ही करत असू. त्यावेळेला Sharad Pawar यांचं नाव प्रकर्षाने पुढे येत असे. आणि म्हणून क्रीडा क्षेत्रातला मानसशास्त्र या खरं म्हणजे तर या विषयाची ओळखच मुळी ही प्रकर्षानं विविध क्षेत्रातल्या, विविध क्रीडा क्षेत्रातल्या अनेक खेळाडूंना बाम यांच्या माध्यमातून झाली. आज या ठिकाणी आपण बघितलं की अंजली भागवत आहेत, सुमा शिरूर आहेत किंवा अभिनव बिंद्रा या ठिकाणी नाही आहेत. ही शूटिंगच्या क्षेत्रामध्ये या देशाचा नावलौकिक वाढवणारे ही सगळे कर्तृत्ववान खेळाडूंना तयार करण्याचं काम त्यांनी केलं.
पण फक्त त्यांच्यापुरतंच केलं हे खरं नाही. शूटिंगच्या बाहेरसुद्धा त्यांचं काम मोठं होतं. म्हणजे आज आपण जर बघितलं की टेबल टेनिसपटू लिएंडर पेस असो, महेश भूपती असो, क्रिकेटच्या क्षेत्रातला सचिन तेंडुलकर असो, राहुल द्रविड असो, याच्यासारखी अनेक उत्तम खेळाडू त्यांनी तयार केले. धावपटू आपली काय तिचं नाव कविता राऊत ती असो, या सगळ्यांची सुसंवाद साधल्याच्या नंतर त्यांनी आपली जशी तयारी क्रीडा शिक्षकांना करून घेतली याबद्दलचा उल्लेख हा प्रकर्षानं ते करत असतात. पण ते सांगत असताना या सगळ्या आव्हानाला सामोरं जाण्याच्यासाठी माझी मानसिक शक्ती वाढवण्याचं काम हे करण्याच्यामध्ये बाम यांचं योगदान फार मोलाचं होतं, ही गोष्ट प्रकर्षानं ते सांगत असतात. आणि म्हणून असे उत्तम खेळाडू तयार करण्याच्याबद्दलची भूमिका त्यांनी आयुष्यभर बजावली आणि या सगळ्या खेळाडूंना उत्तम संस्कार देण्याच्या संबंधीची सुद्धा खबरदारी त्यांनी घेतली. माझे यातल्या अनेक खेळाडूंशी कधी ना कधीतरी संबंध आले. मला आठवतं की एक दिवशी मी इंग्लंडला होतो, भारताची क्रिकेटची टीम त्या ठिकाणी होती आणि या देशाच्या क्रिकेट संघटनेचं प्रमुखपद माझ्याकडे होतं आणि स्पर्धा चालू होत्या. आणि एक दिवशी सकाळीच त्यावेळेला आपला कॅप्टन होता राहुल द्रविड, याचा मला फोन आला की भेटायला यायचं आहे. त्यांना ज्या दिवशी सुट्टी होती त्या दिवशी त्यांना बोलवलं. म्हटलं काय राहुल, काय काढलं, कसं चाललं आहे खेळ वगैरे वगैरे. त्यांनी सांगितलं की मला कॅप्टनशिपचा राजीनामा द्यायचा आहे. मी म्हणलं आता संघ इथं प्रत्यक्षपणानं या देशामध्ये खेळतोय आणि याच्यानंतर वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे साऊथ आफ्रिकेमध्ये, ती जवळपास 2 ते 3 महिन्यात येऊन ठेपलेली आहे आणि अशा वेळेला भारताचा कॅप्टन नवीन शोधायचा मोठा अडचणीत टाकता येतोय मला, असा काही विचार करू नका. त्यांनी सांगितलं नाही साहेब, मला याच्यामधून मुक्त करा, मला कॅप्टनशिप आणि बॅटिंग ह्या दोन्ही गोष्टी जमत नाहीत, माझ्या खेळावर त्याचा परिणाम व्हायला लागलेला आहे आणि त्याच्यातून मला मुक्त करा. शेवटी नाईलाज झाला. मी माझ्या बाकीच्या सगळ्या सहकाऱ्यांना विचारलं आणि ऐन वेळेला आम्हाला त्या ठिकाणी कॅप्टन करण्याची संधी, निवड करण्याची जबाबदारी पडली.
सचिनला मी बोलवून घेतलं, म्हणलं सचिन हे असं असं झालेलं आहे, काय करूया, कोणावर जबाबदारी टाकायची, कोण या आत्मविश्वासाने खेळेल. सचिनने सांगितलं की माझ्या शिक्षकांनी मला उत्तम शिकवलं, त्यांनी जे शिकवलं त्यासंबंधीचे कष्ट करण्याची भूमिका मी सातत्याने केली, पण मला आत्मविश्वास देण्याचं काम बाम यांनी केलं आणि त्यामुळे मी इथपर्यंत आज येऊन पोचलेले होते. आणि ज्यांना बामच्यासारखे शिक्षक मिळाले नाहीत परंतु आत्मविश्वास ज्याच्यात आहे असा एक माझा सहकारी मला दिसतोय आणि त्याचं नाव धोनी, त्याचा तुम्ही विचार करा. धोनी हे नाव होतं त्यावेळी, विकेटकीपर होता, पण आजच्यासारखं नाव त्यावेळी त्याचं नव्हतं. म्हणजे सचिन, तू धोनीचा विषय सांगतो, तू स्वतः जबाबदारी घेत नाहीस, राहुल जबाबदारी घेत नाही म्हणतो, आणि तुम्ही म्हणजे धोनीचं नाव देता इथं. म्हणजे त्याची पार्श्वभूमी झारखंडमधनं आलेला आहे, त्याला इतकं खेळ Mumbai मध्ये तुम्हाला जेवढी संधी मिळते तेवढी कधी मिळाली नाही, एक्सपोजर नाही. नाही म्हणजे आम्हाला बाम सरांनीच शिकवलं आणि आमची मानसिक तयारी उत्तम तयारी करून घेतली. पण या खेळाडूमध्ये त्यांना बाम यांच्याकडून शिक्षण घेण्याची संधी कधी मिळाली नाही, पण तो ज्या पार्श्वभूमीत वाढला त्या पार्श्वभूमीत त्याला प्रचंड आत्मविश्वास आहे आणि तो निकाल तुम्ही घ्या. मी बाकीच्या सहकाऱ्यांशी बोललो आणि सचिनची ही शिफारस आहे सांगितलं आणि त्याची आम्ही निवड केली आणि या देशाला एक उत्तम प्रकारचा कॅप्टन हा त्या ठिकाणी मिळू शकला. बामने अशा प्रकारचे अनेक उत्तम खेळाडू तयार केले, वेगवेगळ्या क्षेत्रातले खेळाडू तयार केले आणि जो काही क्रीडा क्षेत्रामध्ये या देशाचा नावलौकिक आंतरराष्ट्रीय पातळीवर वाढला त्याच्यामध्ये बाम यांचं योगदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांच्या काही कशाच्या अपेक्षा नसायच्या, कधी भेटले तर या क्रीडा क्षेत्राच्या संबंधीच्या त्यांच्या कल्पना आणि काय असतील त्या कमतरता आणि त्या कमतरता घालवण्याच्यासाठी काय करण्याची गरज आहे याच्याशिवाय दुसरा विषय त्यांनी कधी आम्हाला लोकांशी काढलेला नाही. सत्तेच्या अनेक जबाबदाऱ्या माझ्यावर असताना सुद्धा त्या कालखंडामध्ये अनेकदा त्यांच्याशी सुसंवाद साधायची संधी मिळाली, पण त्यांनी कधी स्वतःच्या संबंधी किंवा स्वतःच्या बाकीच्या भवितव्याच्या संबंधीचा यत्किंचितही विचार कधी मनामध्ये आणला नाही. सातत्याने आणला तो नवोदित खेळाडूंना प्रोत्साहित करण्याच्यासाठी काही नीती, धोरणं, मदती कोणत्या पद्धतीनं केल्या पाहिजेत आणि इन्फ्रास्ट्रक्चर कसं तयार केलं पाहिजे या एका गोष्टीच्यासाठीच त्यांनी सातत्यानं विषय मांडणी आम्हा लोकांच्या समोर केलेली होती. आणि म्हणून एखाद्या क्षेत्रात त्यांनी स्वीकारलं, काम करायचं स्वीकारल्याच्या नंतर आपण कसं वाहून घेतो याचं एक उत्तम आदर्श त्यांनी दिलं. आणि सेवानिवृत्तीच्या नंतरसुद्धा त्या कामामध्ये त्यांनी फार मोठं लक्ष घातलेलं आहे. अनेक असे अधिकारी आहेत Maharashtra मध्ये. मला आठवतं सूर्यकांत जोग असेच अधिकारी होते, राज्याचे पोलीस प्रमुख होते. कधीतरी 5-6 वर्षाच्या पूर्वी अमरावतीला गेल्याच्या नंतर तिथं भेटायला आलं. काय चाललं म्हणलं जोगसाहेब सध्या? काही नाही, वॉटर कॉन्झर्वेशनच्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. Maharashtra चा पोलीस प्रमुख एकेकाळचं, पण अमरावती जिल्ह्यामध्ये शेतीला पाण्याची उपलब्धता कशी करून देता येईल आणि त्यासाठी काय केलं पाहिजे या क्षेत्रामध्ये काम करण्याची काळजी ते त्या ठिकाणी घेतात. सांगायचं तात्पर्य असं की अनेक कर्तृत्व संपन्न असे अधिकारी Maharashtra मध्ये आले. त्यांनी सेवेमध्ये असताना उत्तम काम केलं आणि सेवा समाप्तीच्या नंतरसुद्धा ज्या विषयाच्या संबंधी आपल्याला आस्था आहे त्या विषयाच्यामध्ये जे काही सेवाभावी वृत्तीनं काम कसं करता येईल त्याची काळजी ही त्यांनी शेवटपर्यंत घेतली. आणि अशांच्या मालिकेमध्ये बाम यांचा उल्लेख हा प्रकर्षानं करावा लागेल. आज आपण सगळेजण त्यांनी उभं आयुष्य प्रशासकीय सेवेच्याबद्दल असो किंवा क्रीडा क्षेत्राच्यासाठी असो जे योगदान केलं आहे त्याचं स्मरण करण्याच्यासाठी आलं आहे. माझी खात्री आहे की त्यांनी जे उत्तम खेळाडू तयार केले आणि त्या खेळाडूंना त्यांनी प्रोत्साहित केलं, त्यांच्या माध्यमातून तीच नवीन खेळाडू तयार करण्याची परंपरा त्यांच्या सगळ्या शिष्यांच्याकडून केली जाईल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.